या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता आपण एक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आपण सांगणार आहोत. उद्यापासून पावसाचा अंदाज काय आहे हे आपण या माध्यमातून आपण एक सूचना आपल्या शेतकरी बांधवांसाठी करणार आहोत. आणि जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता आपण काय आहे अपडेट ते आपण पाहूया. जे कोणी शेतकरी बांधव नवीन लाईव्हला आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया काय अपडेट आहे. मान्सून कोणत्या जिल्ह्यामध्ये सक्रिय होणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. राज्यात पावसाचे आसमान वितरण कायम, कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा, तर मराठवाडा आणि महाराष्ट्रात पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळत आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे. मागील अंदाजावर हवामान अभ्यासाचे स्पष्टीकरण. राज्यातील हवामान प्रणालीची सद्यस्थिती आता आपण पाहणार आहोत. कोकण आणि घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट, मुसळधार पावसाची शक्यता. उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर. विदर्भात पावसाचे दुहेरी चित्र, उत्तर भागात सरी, इतर भागात उघडी आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा मात्र कोरडाच राहणार असा हवामान अंदाज आहे. हवामान विभागाचा 5 जुलै 2025साठी जिल्हास्तरीय इशारा. आपल्या लाईव्हवरती बंडू कोळे आहेत, ते विचारत आहेत उजनी धरण किती टक्के भरले आहे. 1-2 मिनिटच वेट करा, तेही अपडेट आपल्या शेतकरी बांधवांना आपण सांगणार आहोत.
जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. राज्यात मान्सून सक्रिय असला तरी त्याचे वितरण अत्यंत असमान असल्याचे चित्र आहे. एकीकडे कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीचा घाटमाथा मुसळधार पावसाने धुतला जात असताना दुसरीकडे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. हवामान अभ्यासक यांनी आज 4 जुलै रोजी सायंकाळी दिलेल्या अंदाजानुसार उद्या 5 जुलै रोजी ही स्थिती कायम राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे आज दिनांक 4 आहे, 4 जुलै, तर उद्यासुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती 5 जुलै रोजीसुद्धा राहणार असल्याचे हवामान विभागाने अंदाज हा वर्तवलेला आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. अनेक मागील अंदाजावर हवामान अभ्यासाचे स्पष्टीकरण आहे. तर अनेक दर्शकांनी मागील हवामान अंदाजानुसार मराठवाडा आणि विदर्भात पाऊस झाला नसल्याच्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. यावर स्पष्टीकरण देताना हवामान अभ्यासकांनी सांगितले की या भागामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला नव्हता. अंदाजानुसार तुरळक ठिकाणी हलक्या सरी वगळता बहुतांश भाग कोरडा राहिला. त्यामुळे अंदाज चुकलेला नाही. पावसाची शक्यता नसताना तसे स्पष्टपणे सांगितले जात नसल्याचे त्यांनी नमूदसुद्धा केलेलं आहे. राज्यात हवामान प्रणालीची सद्यस्थिती काय आहे? सध्या मान्सूनचा आस उत्तरेकडे सरकलेला आहे, तर मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या आसपास एक चक्रीय वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली आहे. बंडू कोळी यांचा दुसरा प्रश्न आहे की ऊस लागवड कधी करावी? तर सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात आहे. एक चांगल्या प्रकारे मुसळधार किंवा एक बऱ्यापैकी पाऊस पडल्यानंतर आपण लागवड करू शकतो. जे शेतकरी बांधव नदीवरती न अवलंबून, म्हणजे जे शेतकरी बांधव विहिरीवरती अवलंबून आहेत, तर अशा शेतकऱ्यांना 1 ते 2 पावसाची वाट बघावी लागणार आहे. त्यावेळेस ऊसाची लागवड करू शकतात. आणि जे शेतकरी बांधव नदीवरती अवलंबून आहेत, अशा शेतकरी बांधवांनी आता सध्या जरी चालू केली तरी काही अडचण नाही.
असा हा ऊस लागवडीचा अंदाज आहे. कारण नदीला आपण पाहतोय, भीमा नदीला अतिशय जास्त प्रमाणात पाणी आहे आणि उजनी धरणावरून 10,000 क्युसेसने हा विसर्ग येत आहे. जे शेतकरी बांधव विहिरीवरती अवलंबून आहेत अशा शेतकरी बांधवांनी 2 ते 3 पावसाची वाट पाहावी, कारण विहीर पातळीची पाण्याची पातळी वाढणार आहे, त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. आणि जे शेतकरी बांधव नदीवरती अवलंबून आहेत, ज्या शेतकरी बांधवांची नदीवरून लिफ्ट आहेत, अशा शेतकरी बांधवांना आता सध्या लागवड करायला काहीही अडचण नसणार आहे. तर कोकण आणि घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आता आपण ही अपडेट पाहणार आहोत. मुसळधार पावसाची शक्यता उद्या शनिवार 5 जुलै 2025 रोजी पावसाचा सर्वाधिक जोर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर राहील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात उद्यापासून पोषक वातावरण असल्याचे सुद्धा सांगितलेलं आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. ऑरेंज अलर्ट कोणत्या भागात आहे अजून पाहूया. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यासह पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने करण्यात आलेले आहे. उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात ही पावसाचा जोर मुसळधार पाऊस आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये तसेच नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्याच्या घाट परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या भागासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मध्यम पाऊस कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे आता आपण पाहणार आहोत. नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरीची शक्यता वर्तवलेली आहे. तरी हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. मध्यम ते जोरदार पाऊस नागपूर जिल्ह्याचा उत्तर भाग, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे.
हलका ते मध्यम पाऊस अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीची शक्यता वर्तवलेली आहे. आणि उघडीक पावसाने कोणत्या भागामध्ये दिलेलं आहे ते आता आपण पाहूया. अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यात मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही असे हवामान खात्याने सांगितलेलं आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा मात्र कोरडाच राहणार. राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांची पावसाची प्रतीक्षा आणखी लांबणार आहे. जळगावचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये उद्या विशेष पावसाची शक्यता नाही. म्हणजे 4 जुलै रोजी जो आजचा अंदाज आहे तोच ह्या जिल्ह्यांना अंदाज असणार आहे. अजून एकदा आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगूया. जळगावचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये उद्या विशेष पावसाची शक्यता नाही. हवामान कोरडे राहण्याचा अंदाज सुद्धा आहे. सोलापूरचा सुद्धा याच्यामध्ये अंदाज व्यक्त केलेला आहे. हवामान विभागाचा 5 जुलै 2025 साठी जिल्हास्तरीय इशारा. जे शेतकरी बांधव ज्या जिल्ह्यातून आहेत, ज्या तालुक्यातून आहेत, त्या भागामध्ये पावसाचे कशा प्रकारचे प्रमाण आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना समजेल की बाबा या भागामध्ये पाऊस आहे किंवा नाही. कमेंट करून तुम्ही सांगू शकता. चला तर आता आपण नेक्स्ट टाइम लाईव्हमध्ये येऊया आणि अजून नवीन अपडेट घेऊन आपल्या शेतकरी बांधवासाठी उपस्थित राहूया. तत्पूर्वी धन्यवाद.